मुरांबा या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षय खूपच जखमी झालेल्या असतो. त्या अवस्थेत रमा आणि काही लोक त्याला घरी घेऊन आलेले असतात. अक्षयला अस बघून आई खूपच घाबरली असते. तर शशिकांत त्यांना म्हणतो, हाकलून द्या यांना, मग तो मेला तरी बेहत्तर. आणि अक्षयच्या आईला हाताला पकडून धरून ठेवतो, जेणेकरून ती अक्षयला बघू नये. शशिकांतला अक्षयबद्दल काहीच वाटत नसते, पण शशिकांतच्या अशा बोलण्यामुळे आईचा संयम संपतो आणि ती बाजूला असलेला कोयता घेते आणि शशिकांतच्या मनावर लावत म्हणते, आजवर बायको म्हणून खूप सहन केलं, पण आजही आई बोलते, माझ्या मुलाला काही झालं तर सोडणार नाही तुला. येणारा पुढील भाग खूपच थरारक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.